नमस्कार, मी राज साने. TV1 मराठीवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहुयात आजच्या वेगवान घडामोडी.
कुपवाड जि.सांगली येथील MIDC Suraj फाउंडेशनचे संस्थापक, प्रसिद्ध उद्योगपती, शिक्षण, कला व क्रीडा क्षेत्रातील अव्वल दर्जाचे परिपक्व विचारांचे स्वकर्तृत्वावर झेप घेणारे कर्तबगार उद्योजक प्रवीण शेठ लुंकड यांचा 65वा वाढदिवस होणार उत्साहात साजरा. माननीय प्रवीण शेठ लुंकडजी यांचा 65वा वाढदिवस दिनांक 13 डिसेंबर 2020 रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. प्रवीण शेठ यांना गरुडझेप घेण्याचे बाळकडू हे त्यांच्या वडिलाकडूनच बालवयात मिळाले होते. त्यांचे रूपांतर सागरामध्ये करण्याचा मानस विशाल दृष्टिकोन नजरेसमोर ठेवून त्यांनी कुपवाड MIDCच्या ओसाड माळरानावर स्वर्गीय वसंतराव दादा पाटील यांच्या प्रेरणेतून शिक्षण, कला व क्रीडा क्षेत्रात अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवण्याचा मान त्यांनी मिळवला आहे. सामाजिक जाणीवेतून सर्व क्षेत्राच्या विकासासाठी अनेक विविध योजनांचे शिल्पकार म्हणून महाराष्ट्रभर त्यांची ख्याती पसरली आहे. सूरज फाउंडेशन संचलित नवकृष्णा व्हॅली स्कूलच्या माध्यमातून गेले 25 वर्षे शैक्षणिक कार्य अविरतपणे सुरू असून शिक्षण विस्ताराबरोबरच प्रत्येक विद्यार्थी राजहंसाप्रमाणे कोहिनूर हिरा घडवण्यामध्ये आघाडीवर असलेली सूरज फाउंडेशन ही संस्था आज नावारूपास आलेली आहे. या वटवृक्षाप्रमाणे वाढलेल्या संस्थेमध्ये तारलेले विभाग पुढीलप्रमाणे: नवकृष्णा व्हॅली स्कूल इंग्रजी माध्यम कुपवाड, नवकृष्णा व्हॅली स्कूल ज्युनियर कॉलेज, तसेच N Krish Webtech private limited, Navkrishna valley school Gurukul वसतिगृह, नवकृष्णा व्हॅली स्कूल मराठी व इंग्रजी माध्यम विजयनगर, नवकृष्ण व्हॅली स्कूल इंग्रजी व मराठी माध्यम junior college Uttur, Suraj sports academy, Navkrishna valley संगणक विभाग. सूरज फाउंडेशनचे संस्थापक ट्रस्टी मान्य श्री प्रवीण शेठ लुंकडजी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून नवकृष्णा व्हॅली स्कूल मराठी माध्यमामध्ये कार्यरत असलेल्या मानसोपचार तज्ज्ञ सौ पूनम गायकवाड यांनी शिक्षण तेच पण दिशा नव्या या विषयाअंतर्गत सध्या स्थितीमध्ये प्रत्येक सजीवांची होत असलेली तगमग, झपाट्याने होत चाललेले नवनवीन बदलांचा सामना, स्वीकारावी लागत असलेली आव्हाने या सर्वांवर मात करून सही सलामतपणे आपले नाव लावण्यासाठी एक दिशादर्शक व्याख्यानाचा लाभ घेण्यासाठी आदरणीय पालक विद्यार्थी यांनी गुगल मीट या लिंकवरती जाऊन व्याख्यानाचा मनमुराद आनंद घेऊन आपल्या विचारावर अर्थातच आचरणावर ठसा उमटवण्याचा प्रयत्न करालच हीच अपेक्षा. यामध्ये आणखीन एक गौरवगाथा म्हणजे नवकृष्णा व्हॅली स्कूल मराठी व इंग्रजी माध्यमने यंदा 10वीच्या परीक्षेमध्ये 100% निकालाचा बालेकिल्ला अबाधित राखला आहे. याशिवाय मल्टीस्किल विभागाकडून ॲलोपॅथिकवर मात करून आयुर्वेदावरती लक्ष केंद्रित करून आपणच आपल्या घरात घरचा वैद्य बनण्यासाठी विविध आयुर्वेदिक वनस्पतीची लागवड केली आहे. यामध्ये दुर्वा, पुदिना, गवती चहा, कोरफड, लिंबू, आंबा, सीताफळ, तुळस इत्यादींची लागवड करून निर्मळ निरामय जीवन जगण्यासाठीचे आयुर्वेद एक सुखकर मार्ग स्वीकारणे कसे हितावह आहे हे प्रत्यक्ष कृतीतून दाखविले आहे. या सर्व बाबीवर आधारित मुलांचे पाठ्यपुस्तक व स्वरचित काव्य गायन स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, अभ्यासक्रमावर आधारित तक्ते निर्मिती, जनप्रबोधनात्मक कृतीचा समावेश केला आहे. तसेच सांगली येथील 2 नामांकित क्रिकेट संघामध्ये स्पर्धा आयोजन केले आहे. या सर्वांसाठी प्रेरणास्थान संस्थेचे सचिव श्री NG Kamat, मुख्याध्यापक मान्य अधिकराव पवार, प्राचार्या संगीता पागनीस, स्पोर्ट्स विभाग प्रमुख विनायक जोशी, श्रीशैल मोटगी, राजेंद्र पाचोरे, सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी यांनी उत्साहाने सहभाग घेतला आहे. Subhash Patil, TV1 Marathi news, Sangli.